नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणानंतर जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्याचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेला गेलं, कारण संतोष देशमुखांची ज्या निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती अगदी तशाच पद्धतीनं सहा ते सात जणांनी मिळून आज आष्टीमध्ये, जो की सुरेश धस यांचा मतदारसंघ आहे, त्या आष्टीमध्ये एका तरुणाला दोन दिवस डांबून ठेव ठेवत बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज आपल्या चर्चेचा विषय आहे सुरेश धसांच्या आष्टीत संतोष देशमुख प्रकरणाची पुनरावृत्ती. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझी सहकारी अर्थात समृद्धी जाधव. समृद्धी, आपण पाहिलं तर ज्या पाहिलं तर बीड जिल्ह्याचं नाव संतोष देशमुख प्रकरणानंतर संपूर्ण देशभरामध्ये चर्चेला गेलं, कारण ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांची हत्या झाली होती अगदी तशाच पद्धतीनं पाहिलं तर सहा ते सात जणांनी मिळून एका तरुणाला दोन दिवस डांबून ठेवत बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये त्याचा देखील मृत्यू झालाय. नेमकं हे सगळं प्रकरण काय?
आपण बघितलं राजरत्न, तर हे प्रकरण काल खरं तर समोर आलेलं आहे. पंधरा तारखेची ही सगळी घटना आहे आणि त्याच्यानंतर आज या सगळ्यातलं सगळ्या जी इन्फॉर्मेशन आहे ही बाहेर पडली आणि त्यानंतर आज सकाळपासून या संदर्भातल्या सगळ्याच बातम्या प्रसारित होताना आपण बघतोय. हे सगळं प्रकरण आहे विकास बनसोडे नावाच्या तरुणाबद्दल घडलेलं. आपण जर पाहिलं तर विकास बनसोडे हा मूळचा जालन्याचा होता आणि तसा खूप गरीब कष्टकरी घरातला असल्यामुळे अगदी लहानपणापासून तो काम करायचा, कष्ट करायचा आणि त्या सगळ्याच्याच अनुषंगाने दोन हजार अठरा पासून तो खरं तर आष्टीमध्ये राहून ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. आपण जर या भागात पाहिलं, आपण अनेकदा यावरती चर्चा केली आहे, या भागामध्ये ट्रक ड्रायव्हर असतील किंवा मग ऊसतोड कामगार असतील यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसं पाहायला गेल्यास तर शेती खूप जास्त आहे, त्यामुळे शेतमाल पोहोचवण्यासाठी सुद्धा बऱ्याचदा ट्रक ड्रायव्हर्स खूप जास्त लागतात आणि ट्रक असणाऱ्यांची संख्या त्या ठिकाणी खूप जास्त आहे. त्यामुळे अशाच पद्धतीने भाऊसाहेब क्षीरसागर नावाच्या एका व्यक्तीच्या घरामध्ये हा जो तरुण आहे विकास बनसोडे हा ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्यांच्यासाठी गेले जवळपास आपण पाहिलं तर दोन हजार अठरा पासून तो काम करत होता. याचाच अर्थ अगदी विश्वासातला माणूस होता, अनेक वर्ष सोबत होता आणि या अनेक वर्षांच्या सोबतीनंतर कदाचित त्याच ठिकाणी तो राहत होता. म्हणजे अर्थात त्याचं घर जालन्याला होतं, मात्र काम आष्टीत करायचा, त्यामुळे आष्टीतच त्याचं राहणं सुद्धा होतं. अनेक वर्ष तो खरं तर घरी सुद्धा येत नव्हता, कारण तिकडे राहून तो काम करायचा. आणि या सगळ्याच कामाच्या दरम्यान मालक असलेल्या भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीशी त्याचे प्रेमसंबंध असल्याचा दावा आता केला जातोय आणि त्याच प्रेमसंबंधांची कुणकुण कुठेतरी क्षीरसागर कुटुंबियांना लागली होती आणि त्यामुळेच या तरुणाला दोन दिवस चक्क डांबून ठेवून झाडाला टांगून त्याला मारहाण करून त्याचा आता या सगळ्यामध्ये त्याची हत्या करण्यात आली आहे.
इतकी निर्घृण ही हत्या आहे की जेव्हा या हत्येचे सगळे फोटोज समोर आलेत, हे फोटो अगदी आपल्याला संतोष देशमुखांच्या हत्येची आठवण करून देताना पाहायला मिळतात. अगदी लहान वयातला हा तरुण होता, म्हणजे आपण पाहिलं राजरत्न तर जवळपास पंचवीस अठ्ठावीस वगैरे वय असेल या तरुणाचं फार फार तर. आणि अशा तरुणाची हत्या, तीही इतकी बेदम मारहाण करून हत्या. या सगळ्या प्रकरणामध्ये त्याचा जो एक मित्र आहे त्या तो मित्र सुद्धा याच ठिकाणी अष्टीतच राहत होता, याच क्षीरसागर कुटुंबियांकडे तो देखील काम करत होता. जेव्हा त्याला या सगळ्याविषयी विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी हे सगळं खरं तर सांगितलं की दोन दिवस प्रेम प्रकरणाच्या संशयावरून त्या मुलीला आणि या विकासला असं या दोघांना सुद्धा एकत्र घराच्या समोर असलेल्या एका पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवण्यात आलं होतं. दोघांनाही मारहाण केली जात होती. अर्थात या मुलीचं पुढे काय झालं याविषयीची माहिती आलेली नाहीये तितकीशी समोर. मात्र विकासला या सगळ्यानंतर सुद्धा झाडाला बांधून ठेवून मारहाण करण्यात आली आणि इतकी बेदम ही मारहाण होती की त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. जेव्हा त्याचा मृत्यू झाला हे यांना कळलं तेव्हा हे इतके राक्षसी प्रवृत्तीचे लोक की मृत्यू झाल्याचं कळल्यानंतर चक्क त्याला रुग्णालयात नाव गाव न सांगता टाकून देऊन हे पसारही झाले. इतके राक्षसी वृत्ती, इतकी वाईट प्रवृत्ती ही या सगळ्याच कुटुंबियांची. आणि एक दोन नव्हे तर या एका पंचवीशीतल्या तरुणाला मारण्यासाठी तब्बल सात ते आठ जण होते, सगळे एकाच कुटुंबातले होते आणि इतका द्वेष भरलेला होता की सात आठ जणांनी मिळून जवळपास दोन दिवस एका तरुणाला मारहाण केली आणि त्यामध्ये आता त्याचा मृत्यू झालेला पाहायला मिळतोय.
समृद्धी, आपण पाहतो की ज्यावेळेस या तरुणाला मारहाण झालेली होती विकास बनसोडेला, त्यावेळेस हा जो मारहाण करणारा जो व्यक्ती होता, जो क्षीरसागर नावाचा, त्यांनी मारहाण केल्याच्या नंतर ज्यावेळेस तो अतिशय निर्घृणपणे त्याला मारलं होतं, त्यानंतर त्यांनी पाहिलं तर थेटपणे त्यांच्या घरच्यांना कॉल करून सांगितलं की त्याची तब्येत ठीक नाहीये, तुम्ही या, नाही तर आमच्या पद्धतीनं आम्ही त्याचं काय करायचं करू. त्यावेळेस त्याच्या मित्राला त्यांनी फोन केला, त्याच्या भावानी, जो की विकासचा भाऊ आहे, त्या विकासच्या भावानी फोन केला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की त्याला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे, त्याच्या पोटात दुखतं. आणि तिथं गेल्याच्या नंतर जर पाहिला घटनाक्रम, त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. आणि अशा वेळी जर आपण पाहतोय की एखादी व्यक्ती जर त्याच्याकडून एखादा गुन्हा घडला असेल तर तुमच्याकडे न्यायव्यवस्था आहे, अशा वेळी तुम्ही न्यायव्यवस्थेमध्ये दाद मागू शकता, पोलिसांमध्ये तक्रार करू शकता. अशा वेळी एखाद्याची हत्या करण्याचा अधिकार कोणी दिला असाच प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय.
नक्कीच राजरत्न, आपण जर पाहिलं या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीची मारहाण या तरुणाला झाली ते अतिशय खेदजनक आहे. आत्ताही आपण एकविसाव्या शतकात आहोत, दोन हजार पंचवीस चालू आहे, अजूनही आपल्याकडे जातीप्रथा मोडीत निघालेली नाहीये, अजूनही आपल्याकडे प्रेमविवाहाला पूर्णपणे ऍक्सेप्टन्स मिळालेला नाहीये, अजूनही प्रेमविवाह करणे किंवा प्रेम करणे हेच आपल्यासाठी, आपल्यातल्या अनेकांसाठी प्रचंड एखादा गुन्हा केल्यासारखं असतं. कुटुंबियांना या गोष्टीची प्रचंड चीड असते. आपण जर पाहिलं तर या एका स्पेसिफिक आपण घटनेविषयी जर बोलायचं झालं तर हा जो तरुण होता गरीब वर्गातून येत होता, घरची परिस्थिती बेताची होती, त्यामुळे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता. दुसरीकडे या मुलीचे कुटुंबीय अर्थात ज्यांनी मारहाण केली त्यांना जर आपण पाहिलं तर तसं पाहायला गेल्यास परिस्थिती चांगली होती. अर्थातच जेव्हा दोन तीन ड्रायव्हर कामाला ठेवले होते याचाच अर्थ घरची परिस्थिती चांगली होती आणि आपल्या मुलीने एखाद्या गरीब तरुणावरती प्रेम करणं किंवा त्याच्याबरोबर संसार करण्याची स्वप्न पाहणं हे कुठल्याही बापाला आवडणार नाही अशा पद्धतीची एक मेंटॅलिटी जी पूर्वीपासूनची होती ती अजूनही गावाखेड्यांमध्ये तशीच असलेली आणि अनेकदा शहरातही तशीच असलेली पाहायला मिळते. त्यामुळे कदाचित आपण ज्या मुलाला खरं तर आपल्या हाताखाली ड्रायव्हर म्हणून ठेवलंय त्या मुलाबरोबर आपल्या मुलीचे प्रेम संबंध आहेत हेच कदाचित कदाचित या क्षीरसागर कुटुंबियांना पचलं नसेल आणि त्यामुळे मग त्याची हत्या करण्याचं ठरवलं आणि त्या सगळ्या हत्येतून मग आता हे सगळं प्रकरण समोर आलेलं पाहायला मिळतंय. मात्र हे प्रकरण इतकं गंभीर आहे की जरी तुम्हाला ही गोष्ट मान्य नव्हती यांचं प्रेम प्रकरण, अर्थात हे प्रेम प्रकरण होतं की नाही की आणखी काही यामागे नेमकं कारण आहे या हत्येच्या मागे हे तर पोलीस तपासातून समोर येईल. मात्र प्राथमिक दृष्टिकोनातून प्रेम प्रकरणातूनच हत्या झाली असं सांगितलं जात आहे. प्रथमदर्शी जे कुठली लोक आहेत किंवा त्याचे मित्र आहेत त्या सगळ्यांकडून हेच सांगितलं जात आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने जर आपण बोलायला गेलो तर जरी हा प्रेम विवाह होणार होता किंवा मग हे प्रेम संबंध तुम्हाला मान्य नव्हते तर तुम्ही त्याला थेट कामावरून काढून टाकू शकत होता, तुम्ही त्याला त्याच्या घरी परत पाठवू शकत होतात किंवा तुम्ही तुमच्या मुलीचं लग्नही लावून देऊ शकत होतात. ऑप्शन्स खूप होते किंवा अगदीच इथपर्यंतही मी म्हणते की ती तुमची मुलगी होती, तुम्ही तिच्याशी बोलून हा विषय कदाचित बोलून सुद्धा संपवता आला असता, सॉर्ट आउट करता आला असता. नाहीच जर दोघेही ऐकत नसते तर कदाचित यांच्या प्रेम संबंधांना परवानगी दिली असती तर उद्या त्यांचा सुखाचा संसारही झाला असता. मात्र असं सगळं न करता केवळ इतक्या लहान वयाच्या तरुणाला तुम्ही बेदम मारहाण केली, त्याचा जीव घेतलात अक्षरशः. या सगळ्यात स्वतःची मुलगी सेफ कशी राहील हे पण बघितलंय. असं नाही की मुलीचाही या सगळ्यामध्ये प्राण घेण्यात आलेत. आपण बघतो की अनेकदा ऑनर किलिंगच्या घटना असतात, मात्र यामध्ये सुद्धा आपल्या मुलीला सुरक्षित ठेवून तिला केवळ मारहाण केली आहे. मात्र मरेस तोपर्यंत ज्याला मारहाण म्हणतात ना, इतकी निर्दयी हत्या तुम्ही फक्त तरुणाची केली, स्वतःच्या मुलीला सेफ ठेवलं. या सगळ्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा ही सगळी जी मेंटॅलिटी आहे, ही जी विकृत मानसिकता आहे आणि विशेषतः प्रेम प्रकरणांच्या बाबतीतल्या या ज्या घटना आहेत, ऑनर किलिंगच्या घटना असतील, त्या दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतात आणि त्यातूनच झालेली ही आणखी एक घटना आहे. या सगळ्यात जसं तू म्हटलास तसं न्यायव्यवस्थेकडे सुद्धा न्याय मागता आला असता, पोलिसात तक्रार दिली असती, आम्हाला हे प्रेम संबंध मान्य नाहीयेत, या दोघांनी परत भेटू नये, बोलू नये, अशा पद्धतीची काही ताकीद दिली असती तर कदाचित हे प्रकरण सॉल्व्ह करता आलं असतं. मात्र असं काहीही न करता थेटपणे हत्या केली, इतकी निर्घृण हत्या केली की ऑलरेडी तुमच्याच तालुक्याच्या बाजूच्या शहरामध्ये, गावामध्ये आत्ताच संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण ताजं आहे. एखाद्याची अशा पद्धतीने हत्या केल्यानंतर कुठल्या थराला जाऊन तुमच्या विरोधात संपूर्ण लोक, संपूर्ण जनता उभी राहते.
किती तुम्हाला मोठ्या पद्धतीची शिक्षा होऊ शकते, हे सगळं जर तुम्ही डोळ्यांनी पाहताय, अनुभवताय, तरीही तुमची इतकी सगळी हिंमत होते. म्हणजे पहिलं तर मी म्हणेल यांच्या हिमतीला दाद द्यायची की नावं ठेवायची हाच एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मात्र जे झालं
समृद्धी, आता याच विषयी बोलताना अंजली दमानिया असं म्हणालेले आहेत की हे सगळं प्रकरण बघून कुठेतरी संतोष देशमुख प्रकरणाची आठवण होते, त्याची पुनरावृत्ती आहे.
नक्कीच आपण तसंच म्हणू शकतो, कारण एकीकडे संतोष देशमुख होते जे आपल्या गावासाठी लढत होते, झगडत होते, दुसरीकडे हा तरुण होता, लहान वयातला होता, प्रेम संबंध निर्माण झाले असतील, तयार झाले असतील, प्रेम करणं हा गुन्हा नाहीये हे अजूनही कदाचित भारतीयांना समजलेलंच नाहीये की प्रेम करणं हे गुन्हा नाहीये. कायद्याने ही गोष्ट पूर्णपणे लीगल आहे, कायदेशीर आहे आणि प्रत्येकाला प्रेम करण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. तो कुठल्याही जातीत असेल, कुठल्याही व्यक्तीवर असेल, कुठल्याही प्रांतातल्या भाषेच्या कुठल्याही व्यक्तीबरोबर प्रेम संबंध निर्माण करण्याचा, प्रेम व्यक्त करण्याचा, जाहीर करण्याचा हक्क आपल्याला संविधानाने दिलाय, कायद्याने दिलाय. त्यामुळे या तरुणाकडे आणि त्या तरुणीकडे सुद्धा हा हक्क होता, अधिकार होता. त्यांच्या अधिकारांवरती गदा तुम्हाला आणायचीच होती पालक म्हणून, तर ठीक होतं. आणि असंही नाहीये की हे दोघं अल्पवयीन आहेत, दोघंही सज्ञान आहेत. सज्ञान असताना सुद्धा अशा पद्धतीने थेटपणे त्याची हत्या करणं, तुम्ही त्याला केवळ, मी तर म्हणते तुम्ही त्याला एक ताकीद दिली असती, तुम्ही त्याला इतकंही सांगितलं असतं की चल तुझे तुझे आणि माझ्या मुलीचे उद्यापासून प्रेमसंबंध आम्हाला मान्य नाहीयेत, तू आमच्या घरात राहायचं नाही, आमच्या बरोबर काम करायचं नाही, तू तुझ्या गावाला निघून जा, इतकं जरी सांगितलं असतं तर कदाचित त्याने ऐकलंही नस ऐकलंही असतं. मात्र तुम्ही असं काहीच न करता थेटपणे हत्या करताय. आणि ज्या पद्धतीने मला वाटतंय राजरत्न आता सध्याला संतोष देशमुखांना जसं मारलं, हा एक हत्येचा पॅटर्न झालाय. याच्या आधीपर्यंत एक गोळी मारली तरी माणूस मरतो, दोनदा चाकू भोकसला, एकदा जरी चाकू भोकसला तरी सुद्धा माणूस मरतो. मात्र आता ही जी मेंटॅलिटी वाढत चालली आहे की एखाद्याला तडपून मारायचं, एखाद्याची निर्घृण हत्या करायची, अमानवीय कृत्य करायची, त्याला खूप दिवस जिवंत ठेवायचा, पूर्ण मारायचं नाही, एकदाच मारायचं नाही, थोडं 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 त्रास देत राहायचा, हाल करायचे आणि मग मारायचं, ही जी एक राक्षसी वृत्ती सध्या डेव्हलप झालेली पाहायला मिळते. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर जर आपण पाहिलं तर अशा पद्धतीची दोन चार प्रकरणं आता समोर आलेली आहेत. अहिल्यानगरचं सुद्धा माऊली गव्हाणेचं प्रकरण ताजं आहे, त्याही प्रकरणामध्ये अशाच पद्धतीने तडपून तडपून त्या तरुणाची सुद्धा हत्या करण्यात आली.
हम्म
त्यामुळे गुन्हेगारांचा हा एक हत्येचा नवीन पॅटर्न तयार झालाय. त्यामुळे अशा गुन्हेगारांवरती आपण बघतोय वाल्मिक कराड आणि त्याची सगळीच गँग सध्या तुरुंगाची हवा भोगताना पाहायला मिळते. त्यांना जी कुठली शिक्षा होईल ती शिक्षा कदाचित मला असं वाटतंय की एक आयडियल असेल, ते एक उदाहरण सेट केलं जाईल की जर तुम्ही अशा पद्धतीची हत्या करत असाल तर तुमच्याबरोबर कायद्याने काय होऊ शकतं, कायद्याने कुठली शिक्षा होऊ शकते. त्यामुळेच खरं तर वाटतंय की संतोष देशमुख हत्या प्रकरणात कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी, जेणेकरून बाकीचे हे सगळे जे नवीन पॅटर्न आता हत्येचे पाहायला मिळतात या पण गुन्हेगारांना आणि आरोपींना कुठेतरी एक धाक बसेल.
समृद्धी, जसं तू सांगितलंस की कोणी गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचे क्रूर क्रूर घटना करण्याचं कोणत्याही आरोपींचं धाडस होणार नाही. जर समृद्धी आपण पाहिलं तर ज्यावेळेस ही हत्या झालेली आहे, क्षीरसागर यांच्याकडून विकास बनसोडे यांची जी निर्घृणपणे मारहाण करून हत्या करण्यात आली, त्यानंतर त्यांनी थेटपणे त्यांच्या कुटुंबियांना फोन करून धमकी दिल्याचं सुद्धा आता पुढे आलेलं आहे. या संदर्भामधील एक ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झालेली आहे. त्यामध्ये ही जी व्यक्ती आहे क्षीरसागर, ते म्हणतात, मी ते आपल्या प्रेक्षकांना सांगतो, यामध्ये जे भाऊसाहेब क्षीरसागर आहेत त्यांनी विकासच्या कुटुंबियांना दमदाटी केलेली आहे. या हे जो कॉल आता व्हायरल झालेला आहे त्यामधून दिसून येते. त्यामध्ये तुम्ही नवरा बायको लवकरात लवकर घरी या, जेणेकरून तुमच्या मुलाने काय पराक्रम केलाय तो मी तुम्हाला सांगतो, तुमचा लेख माझ्याकडे आहे, तुम्ही लवकरात लवकर घरी या, असं या आरोपींनी म्हटल्याचं सुद्धा एकंदरीत पाहायला मिळतं. यावर विकासची आई म्हणते, आता आम्हाला एवढं अर्जंट वाहन कसं मिळणार, आम्ही तिथं कसं येणार, असं उत्तर तिने त्यावेळी दिलेलं आहे. त्यावर तुम्ही संध्याकाळपर्यंत इथे आले पाहिजे आणि येता येता येत नसेल तर तसं सांगा, तुम्ही आत्ताच्या आत्ता गाडीत बसले पाहिजे, असं त्याने विकासच्या कुटुंबियांना म्हटल्याचं सुद्धा, जो की क्षीरसागर आहे त्यांनी विकासच्या कुटुंबियाला म्हटलेलं आहे. याशिवाय विकासच्या आईने त्याला मारहाण करू नका अशी विनंती सुद्धा आरोपीकडे केल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. तुम्ही त्याला जी काही मारहाण केली असेल पण आता त्याला मारू नका, आम्ही येईपर्यंत त्याला हात नका लावू, आम्ही येतो, पण तुम्ही त्याला काहीही करू नका, अशी विनंती विकासच्या आईने सुद्धा केलेली आहे. खरं तर ही या क्लिपची जी पुष्टी आहे ते TOP NEWS MARATHI करत नाही, जी की सध्या व्हायरल होतीये. हा जो संवाद आहे विकासचं कुटुंबीय आणि थेटपणे जो आरोपी आहे क्षीरसागर यांच्यामध्ये झाल्याचे एकंदरीत संभाषण आहे. समृद्धी, ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांच्या हत्येचे काही फोटोज व्हिडिओ व्हायरल झालेले होते, अगदी तशाच पद्धतीचे काही फोटो आता विकासचे सुद्धा जे व्हायरल होताना पाहायला मिळतात. त्यामध्ये जर पाहिलं तर विकासची पाठ अक्षरशः काळी निळी या नराधमांनी केलेली आहे.
नक्कीच राजरत्न, ते जर फोटो पाहिले तर पूर्णपणे आपल्याला संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने मारलं होतं त्या फोटोंची आठवण होते. पूर्ण हातापायावर, पाठीवरती इतके वळ उठलेले आहेत, लाल काळे निळे डाग पडलेले आहेत, शरीर पूर्ण सुजलेलं पाहायला मिळतंय, कपडे काढून मारहाण करण्यात आलेली पाहायला मिळतेय. इतकं दुःखजनक हे मरण देण्यात आलेलं आहे. मरण यातना ज्याला म्हणतो ना, जिवंतपणे मरण यातना त्याला जवळपास दोन दिवस देण्यात येत होत्या.
हम्म
इतकाही मोठा त्याने गुन्हा केलेला नव्हता. तुम्ही त्याला चार फटके मारून जरी सांगितलं असतं की माझ्या मुलीच्या नादाला लागू नकोस, तरी त्यांनी कदाचित ऐकलंही असतं.
हम्म
मात्र तुम्ही तसं काहीच केलं नाही. तुम्ही थेटपणे शेवटचाच टोकाचा एखादा निर्णय घ्यायला लागलात. तुम्ही पहिले कुठलेही प्रयत्न करून पाहिले नाहीत. आणि या सगळ्या प्रकरणानंतर जसं या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला मिळतंय त्या पद्धतीने त्या ती जी आई आहे ती माता माऊली कुठेतरी याचना करतीये, कारण ऑलरेडी एका आईने आपला मुलगा गमावलेला आहे. त्या मुलाच्या दुःखाखातर संपूर्ण महाराष्ट्र आज डोळे पाणावलेला पाहायला मिळतोय. सगळेजण आज कुठेतरी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आपल्या कुटुंबियांच्या प्रती प्रत्येकाच्याच मनामध्ये एक भावना निर्माण झालेल्या आहेत. कुणीही आपला मुलगा बाहेर राहत असेल, नोकरीसाठी, शिक्षणासाठी, कशासाठी तरी आपल्याला खूप जास्त भीती वाटते, टेन्शन येतं की असं काही घडू नये.
त्यामुळेच कदाचित या आईने सुद्धा आपल्या मुलाच्या जीवाची भीक या आरोपीकडे मागितली होती. पण मला तरी असं वाटतंय की हे जर ऑडिओ क्लिप ऐकली किंवा मग हे प्रकरण पाहिलं तर कदाचित हा जो तरुण आहे त्याची हत्या आधीच झालेली असावी, त्यानंतर आता हत्या झाली मग आता काय करायचं, या बॉडीचं काय करायचं, म्हणून मग कदाचित ही सगळी पुढची सारवासारव असेल की तुम्ही या त्याला घेऊन जा, किंवा सुरुवातीला त्याच्या पोटात दुखतंय असं सांगणं असेल, त्याला थेटपणे रुग्णालयात टाकून निघून जाणं असेल. हे सगळं जर पाहिलं तर हत्या तर केली पण आता मृतदेहाचं काय करायचं ह्या कुठेतरी टेन्शन मधून मग हे सगळे पुढे केलेले पराक्रम आहेत जे आता समोर आलेले आहेत आणि हे प्रचंड या क्षीरसागर कुटुंबाच्या अंगलट येणार आहेत भविष्यात. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र आज संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांच्या विरोधात उठलेला आहे तशाच पद्धतीचं काहीतरी या सुद्धा प्रकरणात होताना पाहायला मिळू शकतं.
समृद्धी, निश्चितपणे, कारण जर पाहिलं तर काही दिवसांपासून बीड जिल्हा जो आहे अशा घटनांमुळे चर्चेत आलेला आहे, देशभरामध्ये चर्चेत आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे तर निश्चितपणे चर्चेत आलेला आहे, कारण ज्या कोणी संतोष देशमुखांची हत्या झाली केली असेल त्यांना निश्चितपणे अत्यंत कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचं धाडस करण्याची कोणाची हिंमत नाही झाली काही पाहिजे. कारण जर आपण जर पाहिलं तर अगदी तशाच पद्धतीनं ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारलं होतं अगदी तशाच पद्धतीनं या सुद्धा विकास बनसोडे नावाच्या तरुणाला मारलेलं आहे. खरं तर या बाबतीमध्ये पोलिसांनी विशेषतः लक्ष देऊन आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.